नमस्कार. शेखर 64च्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अगदी अलीकडच्या काळामध्ये शेखर 64मध्ये मी मला भावलेले गुलजार या पुस्तकाचा माझ्या उल्लेख केला होता आणि तसंही शेखर 64 या सगळ्याच व्हिडिओना पार्श्वभूमीवर असलेली पुस्तकं किंवा पुस्तकांची शोकेस यामुळे माझ्या अनेक श्रोत्यांनी, मित्रांनी असं सुचवलं की माझ्याच मला भावलेले गुलजार या पुस्तकामधल्या किताबे या पुस्तकाचं मी अभिवाचन करावं. विशेषतः शेखर 64मध्ये मी जेव्हा लायब्ररी ह्या विषयावरती बोललो त्यावेळेला तर राहून राहून याची आठवण केली गेली आणि म्हणूनच तुमच्या सगळ्यांच्या विनंतीला, आग्रहाला, सूचनेला मान देत आजचा शेखर 64चा विषय मला भावलेले गुलजार या माझ्या पुस्तकाच्या, जे मोरया प्रकाशनानं प्रकाशित केलंय, त्यातला लेख किताब आहे. I write poetry for people, but it is always about me. I write poetry for people, but it is always about me, असं गुलजार त्यांच्या कवितेविषयी म्हणतात. आता कविता त्यांची, म्हणणार तेच, तेव्हा म्हणत ते, आपण त्यांना बापडं कसं म्हणणार ना. पण अबाउट मी असं जसं त्यांच्या कवितेविषयी स्वतः गुलजारना वाटतं ना, त्याच वेळी त्यांच्या प्रत्येक कवितेविषयी स्वतंत्रपणे अनेक वाचक, रसिक यांनाही वाटत असतं की it is about me. अशा पद्धतीनं गुलजारच्या ज्या कवितेशी मी सर्वात जास्त आणि सदा सर्वदा जोडला जातो अशीच त्यांची कविता म्हणजे किताब आहे. आणि म्हणून हा लेख किंवा अभिवाचन आणि त्याचं शीर्षक गुलजारची किताब आहे. किताब आहे, पुस्तकं, माझं आयुष्यभराचं व्यसन. बॅग्स आणि हाफस्लीव्ह शर्ट यांच्या जोडीला असं बायकोचं अत्यंत प्रामाणिक आणि एकदम वास्तव असं मत. मोदी जॅकेट्स असं म्हणायची विसरली असावी. अगदी लहानपणी साक्षात माझ्या आईच्या साक्षीनं सुरू झालेलं पुस्तकं हे व्यसन. पुस्तकं ही माझ्या बायकोची सर्वात मोठी आणि एकदम त्रासदायक अशी सवत आहे. माझ्या आयुष्यात बायकोच्याही आधी आलेली तिची सवत म्हणजे माझं पुस्तक प्रेम आणि घरीच असणारा आणि सतत वाढणारा असा हजारो पुस्तकांचा संग्रह. ही सवत इतकी छळवादी आहे की हनीमूनला गेल्यावरही पहिल्याच सकाळी फक्त 3 तास मी समोरच्या पुस्तक प्रदर्शनाला गेलो होतो आणि तोही एकटा. पुस्तकाची दुकानं आणि प्रदर्शनं रात्री सुरू नसायची.
<laughs> इथे उघडी कसं म्हणणार ना? त्यावेळी असं काही नव्हतं हे किती मोठं नशीब आहे माझ्या बायकोचं. असो, पुस्तकं ही मोठी, तर अर्थसंकल्प आणि गुंतवणूक या दोन छोट्या, अशा माझ्या बायकोला एकूण 3 सवती आहेत. पण या 3 सवतींशी माझ्या बायकोचे संबंध अतिशय सलोख्याचे आहेत. कदाचित या 3 सवतींच्या अंगणात मी लावलेल्या पारिजातकाच्या झाडाची सर्वच्या सर्व फुलं माझ्या बायकोच्या अंगणात पडतात म्हणून असेल. असो, आज लग्नाला 37-38 वर्ष होऊन गेल्यावरही माझ्या बायकोच्या माझ्या मोठ्या सवतीचं घर म्हणजे पुस्तकांचं दुकान दिसलं की माझी पावलं माझ्याही नकळत तिकडं वळतात. कामातुराणाम न भयम न लज्जा अशीच ती अवस्था आहे. फक्त इथे पुस्तक तुराणाम इतकाच फरक. त्यातूनच घरातल्या संग्रहात नवनवीन पुस्तकांची भर पडत असते. सततच्या टूर्सची तयारी करतानाही कपडे, आवश्यक कागदपत्र, तिकीट याच्या जोडीने 2-3 पुस्तकही बॅगेत भरली जातात. मीटिंगचा वेळ वगळता उरलेल्या प्रवासातल्या उपलब्ध वेळेत ती वाचून पुरी केली जातात. पेन्सिलनी त्यावर खुणा केल्या जातात. टूरवरनं घरी परत येताच लगेच कपडे जसे वॉशिंग मशीनमध्ये टाकले जातात, ऑफिसचे आणि कामाचे पेपर दुसऱ्या दिवशीच्या तयारीत ठेवले जातात, तसेच प्रवासात वाचून पूर्ण झालेली पुस्तकंही जागच्या जागी ठेवली जातात. नंतरच्या प्रवासाची पुढची पुस्तकं काढली जातात आणि नंतर घरातल्या माणसांशी मी बोलतो, म्हणून पुस्तकं माझ्या बायकोची मोठी सवत. पेन्सिलनं खुणा केलेला मजकूर पुढच्या 2 दिवसात त्या त्या विषयाच्या रेफरन्सेसमध्ये नोंदली जातात आणि अशा अर्थानं पुस्तकं ही माझ्याही आयुष्याची सवत बनतात. या ना त्या कारणानं जेव्हा जेव्हा मी पुस्तकांच्या शोकेस समोर उभा राहतो, घरातल्या किंवा बाहेरच्याही, तेव्हा तेव्हा गुलजार आपल्या भावना कशा अचूकपणे पकडतो हे पुन्हा एकदा जाणवतं आणि त्यांची किताबे ही कविता मनात नव्यानं रुंजी घालायला लागते. गुलजारांची किताबे ही कविता अशी: किताबें झांकती है बंद अलमारी की शीशों से, बड़ी हसरत से तकती है, महीनों अब मुलाकात नहीं होती. जो शामें इनकी सोहबत में कटा करती थी, जो शामें इनकी सोहबत में कटा करती थी, अब अक्सर गुजर जाती है कंप्यूटर के पर्दों पर. बड़ी बेचैन रहती है किताबें, इन्हें अब नींद में चलने की आदत हो गई है, बड़ी हसरत से तकती है. जो कदरे वो सुनाती थी कि जिनके सेल कभी मरते नहीं थे, वो कदरे अब नजर आती नहीं घर में, जो रिश्ते वो सुनाती थी.
वह सारे उधड़े उधड़े हैं. कोई सफ़ह पलटता हूं तो एक सिसकी निकलती है, कोई सफ़ह पलटता हूं तो एक सिसकी निकलती है, कई लफ्जों के माने गिर पड़े हैं, बिन पत्तों के सूखे टुंड लगते हैं वो सब अल्फाज जिन पर अब कोई माने नहीं उगते हैं. बहुत सी इस्तिलाह है, बहुत सी इस्तिलाह है जो मिट्टी के सिकीरों की तरह बिखरी पड़ी है, गिलासों ने उन्हें मतरूक कर डाला. मतरूक म्हणजे कुचकामी. जुबान पर जायका आता था सफ़े पलटने का, जुबान पर जायका आता था जो सफ़े पलटने का. सफह म्हणजे पुस्तकाचं पान. अनेकांना सवय असते की असं जिभेला बोट ओलं करायचं आणि त्याने पान उलटायचं, म्हणजे पानाला पान चिकटत नाही. त्याचा संदर्भ विशेषतः जुन्या पुस्तकांबद्दल ते लक्षात ठेवायला लागायचं. गंमत असायची त्या जुन्या पुस्तकांना त्या कपाटात ठेवल्याचा आणि ती सुरक्षित ठेवण्यासाठी त्याच्यावरती डांबराच्या गोळ्या टाकल्यांचा असा एक विचित्र वास असायचा. जिभेचं ओलंपण, ती धूळ आणि तो वास याचं संमिश्र मिश्रण नेमकं जिभेतनं पुस्तकाला लागायचं की पुस्तकातनं जिभेला लागायचं, सगळंच संदिग्ध. त्या ओलेपणाची संदिग्धता आणि त्या संदिग्धतेतलं ओलेपण म्हणजे गुलजारांची ही ओळ. जुबान पर जायका आता था जो सफ़े पलटने का, अब उंगली क्लिक करने से बस एक झपकी गुजरती है. किंडलवरती पुस्तक वाचतोय. बहुत कुछ तह बह खुलता चला जाता है पर्दे पर. किताबों से जो जाती राब्ता था कट गया है. कभी सीने पे रख के लेट जाते थे, कभी गोदे में लेते थे, कभी घुटनों के अपने रिहल की सूरत बनाकर नीम सजदे में पढ़ा करते थे. छूते थे जबी से वो सारा इलम तो मिलता रहेगा बाद में भी. सजदा ही एक उपासना पद्धत आहे. केवळ मुसलमानांमध्ये आहे असं नाही. उर्दू साहित्यामध्ये अशी एक संकल्पना आहे, त्याच्यावरच्या फार मोठ्या कथा माझ्या मनापासून या कथासंग्रहामध्ये आहेत. सजदा म्हणजे काय? आपण गुडघे टेकून बसलोय, डोळे बंद आहेत, हात छातीवर किंवा डोक्यावर धरले आहेत. जी गोष्ट मिळावी याच्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले आहेत, कदाचित आयुष्यभर ती मिळणारही नाही याची पुसटशी का पण ठाम जाणीव मनामध्ये आहे आणि तरीही त्याच्यासाठी प्रार्थना केली जाणं थांबत नाही. अशा वेळी जी प्रार्थना केली जाते त्याला सजदा म्हणतात.
स्वतःच स्वतःशी पत्करलेली शरणागती की आशावादानं त्यावर केलेली मात, त्याला ईश्वरी साथ आणि संकेत असावा, असे त्रिवेणी एकत्र येते त्याला सजदा म्हणतात. मगर वो जो किताबें में मिला करते थे सूखे फूल और महके हुए रुक्के, किताबें मांगने, गिरने, उठाने के बहाने रिश्ते बनते थे. किताबें मांगने, गिरने, उठाने के बहाने रिश्ते बनते थे. उनका क्या होगा, वो शायद अब नहीं होंगे. किताबें मांगने, गिरने, उठाने के बहाने रिश्ते बनते थे. माझ्यासारखे जे 64-65 वर्षाचे आहेत, आम्हाला आमची 11वी 12वी आठवते. आठवतं का अखियों के झरोसे? बस किताबें मांगने, गिरने, उठाने के बहाने रिश्ते बनते थे. अनेक गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. पुस्तकांच्या कपाटासमोर उभं राहिल्यावर आत्मीयतेनं आपल्याकडे एकटक बघणारी पुस्तकं, आपलं त्यांच्याकडे होणारं दुर्लक्ष, फुरसतीच्या संध्याकाळी पुस्तकांऐवजी लॅपटॉपवर मग्न झालेले आपण, त्यामुळे जणू काही नाराज झालेली पुस्तकं, कम्प्युटरची म्हणजे मोबाईलची ही बॅटरी संपते पण आमची नाही असं सांगणारी पुस्तकं, नातेसंबंध पहिल्या इतकेच घट्ट न उरल्यामुळे पुस्तक हातात घेतल्यावरही त्याचं प्रत्येक पान उलटताना पुस्तकांनी टाकलेला निश्वास, आणि आता पुस्तकही पर्णहीन देठांसारखी अर्थशून्य झाल्याची होत जाणारी भावना. आपण गदी माडगुळकरांच्या कवितेत वाचतो की नाही, तबकात राहिल्या देठ लवंगा साली, अशी पुस्तकं असतात का, किताब आहे. या सगळ्याचा कळस म्हणजे संक्रमण भावना. एका क्लिकवर पडदाभर माहिती सरासर देणारा कम्प्युटर हाताशी आल्यामुळे आजवरच्या पुस्तकांना कालबाह्य, गुलजाराने वापरलेला शब्द मतरुक असं ठरवलं गेलं. गुलजार इथे एका प्रतिम उपमा देतात. आधी आपण मातीची भांडी, पेले वापरायचो, त्यांची जागा काचेच्या ग्लासने घेतली आणि कुल्हड कालबाह्य निरुपयोगी ठरली किंवा अति डेकोरेटिव्ह आणि अति सिम्बॉलिक झाले. गुलजार सांगत नाहीत किताबं या त्यांच्या कवितेत, पण आपल्या मनात आल्या वाचून राहत नाही की त्या काचेच्या ग्लासची जागा आता पेपर प्लेट्सने घेतली, पेपर ग्लास किंवा कागदी पेल्याने घेतली, आणि ते तर आहेत यूज अँड थ्रो पद्धतीचे. वयाच्या 64व्या वर्षी असं वाटायला लागतं की मातीचे ग्लास हे निमित्त. त्या सबबीखाली गुलजार आपल्याला सांगतायत की जो न्याय आपण पुस्तकांना लावला तो उद्या आपल्या पुढच्या पिढीने आपल्याला लावला तर.
आजकाल कुल्हड चाय पिताना आणि मला आवडतं म्हणून घरी अनेकदा कुल्हड दही लावलं जातं, तेव्हा प्रत्येक वेळी मला या ओळी आठवत राहतात. या कवितेतली अशीच एक मर्मस्पर्शी ओळ म्हणजे जुबान पर जायका आता था जो सफर है पलटने का. मगाशीच मी म्हटलं, पान उलटताना ओठाला लावून ओलं झालेलं बोट वापरण्याची अनेकांना सवय असते. त्या वासाची आठवण काढणारी ही ओळ. माझी आई मात्र तसं न करण्याची तंबी द्यायची. जिद्दशिखामध्ये केलेलं वर्णन तीहीच आई. त्याचीही आठवण अशा वेळी येतेच येते. एकंदरीतच नवीन पुस्तकाचा वास, त्याला कव्हर घालतांचा खडीचा वास, एखाद्या जुन्या पुस्तकाला येणारा वास किंवा बऱ्याच दिवसांनी हातात घेतलेल्या पुस्तकाचा वास. पुस्तक आणि प्रेयसी याच्यामध्ये हे साम्य असतं का? जुन्या सिनेमात असायचा. नायक दिसल्यानंतर दोन ओठांमध्ये ओढणी पकडणारी प्रेयसी, तोही वास या बोटाला असेल का? पुस्तकात अचानक मिळणारी वाळलेली फुलं, सुगंधी सुखद संकेत चिन्ह. शब्दप्रयोग बघा, त्याला वापरलेला शब्द आहे रुक्के. तो क ला क आहे. तो म्हणतानाही क ला क भेटेल असं लक्षात घ्यावं लागतं, कारण रुक्के याचा अर्थच आहे रुके हुए सिक्के वो रुक्के. आपण लिहिलेली पण न पाठवलेली पत्र त्या वयात त्या वृत्तीची त्यावेळी आलेली आणि आता अचानक पुस्तकात मिळणारी पत्र, या सुखद अनुभूती कम्प्युटर्सचा आर्काईव्ह फोल्डर नाही ना देऊ शकत. आणि म्हणून मग तो शेवटचा पंच येतो, किताबे मांगने, उठने, गिरने के बहाने रिश्ते बनते थे. अनेक अर्थांनी अनेक सिनेमांनी पार चोथा करून टाकलेला असा हा प्रसंग, पण माझ्या पिढीला तरी त्या विशिष्ट दिवसात वयात अतिशय मोहित करणारा. आजकाल ही ओळ वाचताना आपल्या पुढच्या पिढ्या एकमेकांना टॅब देत आहेत असं चित्र तरळू लागतं. चेतन भगतच्या पुढच्या कादंबरीत कदाचित येईल तसं. आणि मग देवदत्त पटनायक त्याच्यावरती महाभारतात ही असं होतं असं म्हणतील का, हा एक वेगळाच विषय. आज मात्र माझ्या पिढीपर्यंतचा विचार करताना आठवतं की पुस्तकांची जागा अनेकदा वह्यांनीही घेतली आहे. दरवेळी त्यात मित्रमैत्रीण हेच नातं नव्हतं, अगदी दोन मित्रांनाही ते कारण पुरायचं. परीक्षेच्या दिवसात क्रिकेट मॅच ठरवताना आई ओरडेल म्हणून मित्राला वही पुस्तक नोट्स द्यायचा बहाणा केला तो असाच की. किताबं वाचताना लहानपण ते आजपर्यंतच्या पुस्तकांबाबतच्या सगळ्या आठवणी जाग्या होत्यात. इतक्या आठवणी की त्यांचंच एक पुस्तक किताबे होईल. शेखर 64.